Hello everyone, नमस्कार. Welcome to our new vlog. चला तर मग चालू करूया आपला हा प्रवास Thane to Kerala part one. आणि नॉनस्टॉप Thane to Kolhapur प्रवास करून फायनली आम्ही Kolhapur आत पोहोचलो. आणि तांबड्या पांढऱ्या रस्स्याची झणझणीत कोल्हापुरी मेजवानी आटपून आम्ही आमच्या स्टेवरती आलो, बालाजी रेसिडेन्सी. श्री महालक्ष्मी टेम्पलच्या जवळच असणारं हे बालाजी रेसिडेन्सी हॉटेल खूपच सुंदर होतं. इथे आम्ही रात्री स्टे केला.
लवकर उठलो आम्ही आज, खूपच जास्त लवकर, सहा वाजता. छान फ्रेश होऊन पहिलं आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये छान नाश्ता केला आणि आता आम्ही निघालो Gokarna ला.
म्हणजे पार्किंगची एवढी अडचण नाही आहे. बिल्डिंग पण छोट्या छोट्या आहेत. ट्राफिक अशी मुंबईसारखी ट्राफिक नाही. मुंबईला कसं काल आपल्याला डायरेक्ट पनवेलपर्यंत यायला दोन तास लागले, तसं नाही. एकदम म्हणजे मोकळं सुटसुटीत वातावरण जसं म्हणतो ना आपण, तसं आहे. बाकी काय अर्ध्याला जास्त आखाडे, पहिलवान, मंदिर, मस्त आहे एकदम. तुला काय वाटलं, कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं. Kolhapur ला याआधी पण आलो होतो, तेव्हा पण खूप छान वाटलं आणि आजही खूप छान वाटलं.
हां, म्हणजे सकाळ खूप मस्त असतं, प्रसन्न सकाळ असते इकडची.
प्रसन्न आहे Kolhapur, खूप प्रसन्न आहे. हां.
Kolhapur to Gokarna nonstop प्रवास करून आम्ही संध्याकाळच्या सुमारास Gokarna कर्नाटकमध्ये पोहोचलो. Gokarna मधील सुप्रसिद्ध हॉटेल हॉटेल ओम इंटरनॅशनल इथे आमचा आज स्टे होता. हे हॉटेल अतिशय छान होतं आणि सर्व्हिस खूप छान होती. स्टाफ इथला खूप अतिशय कॉपरेटिव्ह होता आणि रूम तुम्ही बघूच शकता, रूम अतिशय छान होती, खूप क्लीन हायजेनिक होती.
या हॉटेलच्या विंडोमधून ही दिसणारी नारळाची झाडं आमच्या कोकणाचा फील देत होती. आता आम्ही हॉटेलमध्ये पोट नाश्ता केला आणि ओम बीचकडे निघालो. ओम बीच हे गोकर्णातील खूप फेमस बीच आहे. हा बीच ओम आकारात असल्यामुळे कदाचित याला ओम बीच असे म्हणत असतील. आम्ही ह्या बीचवर खूप एन्जॉय केलं, खूप टाइम स्पेंड केला. This is one of the best beach I ever seen.
ओमच्या आकारात आहे, इकडे बघू शकता असं ओम असं आले आणि असं आतमध्ये गेले ओम, आणि इकडून असं, म्हणून ओम बीच आहे.
Hi, now we are going to Murdeshwar from Gokarna and today I am feeling better, so I am very excited.
Birthday girl.
Yeah, and today is my birthday.
आता गोकर्णावरून आम्ही निघालोय मुर्डेश्वरला.
बापरे, फारच.
हा कोस्टल रोड आहे म्हणतात, कोस्टल रोड. बघूया समोर कसा आहे रस्ता वगैरे. म्हणजे आतापर्यंत तर हायवे एकदम मस्त दिसतोय. बघूया समोर, let's go.
मुर्डेश्वरला आलो. Murdeshwar मंदिराच्या बाजूलाच कामत म्हणून एक व्हेज रेस्टॉरंट आहे. तिकडे आता आम्ही जेवतोय आणि मग थोड्या वेळाने तयार होऊन Murdeshwar टेम्पलला जाणार.
बोल आता चार्जिंग कमी राहिलं बरं.
आता जस्ट आम्ही Murdeshwarचं दर्शन घेतलं आणि निघालो उडुपीकडे. उडुपी उडुपीला जेवण खूप सुंदर असं असं ऐकलंय मी, आता गेल्यावर आपण बघू.
म्हणून म्हटलं चला की आपण आता कसं आहे भरपूर दूर पण जायचं ना, मग आम्ही प्लॅन केला की बाबा जे आजचा मुक्काम आम्ही जे Murdeshwarला करणार होतो तो मुक्काम आम्ही आता उडुपीमध्ये करणार आणि उडुपीवरून मग सकाळी आपण Kerala कडे निघणार.
हम्म. हम्म.
तर बघूया आता कसं आहे Kerala, Kerala व्हाया रोड.
हम्म.
छान वातावरण आहे इकडे. आता आम्ही Murdeshwarहून उडुपीला जात होतो, तर हा ना कोस्टल रोड आहे, म्हणजे या साईडनी पूर्ण बघितलं तर इकडे बॅक वॉटर आहे पलीकडे दिसेल ते, आणि या साईडने जर पूर्ण बघितलं तर इकडे समुद्र आहे, पूर्ण समुद्र. तर हा कोस्टल रोड आहे समुद्राचा.
हा पण खूप सुंदर बीच आहे. हा कोस्टल रोड असल्यामुळे याला लागूनच थोड्या थोड्या अंतरावर इकडे खूप छान छान बीचेस आहेत आणि खूप छान मेंटेन केलेले आहेत.
इथे आम्हाला एक काकू भेटल्या ज्या हुबळीवरून आल्या होत्या. त्यांनी आम्हाला पाहताच विचारलं की तुमचे फोटो काढू का? मग काय सोने पे सुहागा. त्यांना आम्ही म्हटलो प्लीज काढा ना, आणि त्यांनी आमचे खूप सुंदर असे फोटो काढले. आणि अशा प्रकारे कर्नाटकमध्ये कोकणातील पारंपरिक गाणी ऐकत आम्ही निघालो उडुपीकडे.
सो फायनली आम्ही उडुपीमध्ये पोहोचलो आणि शारदा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये आम्ही स्टे केला. सो उद्या सकाळी आपण Kerala कडे निघणार आहोत. सो Kerala ला आम्ही कसे पोहोचलो हे पाहायला विसरू नका आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Thank you for watching. Stay tuned.